श्री स्वामी समर्थ. आपल्याला माहिती आहे का, स्वामी समर्थांशी जोडणं, त्यांचं कृपाशक्ती अनुभवणं अजिबात अवघड नाही. स्वामी समर्थांनी स्वतः सांगितलं होतं, मी दूर नाही, मी तुझ्या एका हाकेत आहे. आणि त्या हाकेचं स्वरूप म्हणजे हा मंत्र. फक्त 1-2 मिनिटं रोज हा मंत्र जपला की मनातील काळजी, ताण आणि नकारात्मक विचार आपोआप नाहीसे होतात. स्वामी समर्थांच्या कृपेने आयुष्यात आत्मविश्वास, शांती आणि समाधान येतं. हा मंत्र इतका सोपा आहे की लहान मूलसुद्धा शिकू शकेल, पण त्याचा परिणाम मात्र अतिशय चमत्कारिक आहे. आता तुम्हालाही जाणून घ्यायचा आहे ना तो मंत्र? आता पुढे लक्ष देऊन ऐका. चला तर ऐकूया हा शक्तिशाली मंत्र.
ओम श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
फक्त 11 वेळा हा मंत्र सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्याआधी म्हणा. डोळे मिटून मन शांत करून स्वामींचं स्मरण करा आणि मग बघा, घरातील अडचणी हलक्या होऊ लागतील, मनातील चिंता कमी होईल आणि स्वामी समर्थांची अदृश्य उपस्थिती तुम्हाला दररोज जाणवेल. लक्षात ठेवा, मंत्र मोठा नसतो, श्रद्धा मोठी असते. हा एकच मंत्र तुम्हाला थेट स्वामी समर्थांशी जोडतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.